कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या Rajapur तालुक्यात एकूणच प्रशासनाचा सावळा गोंधळ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तालुक्यात आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यातील धाऊलवल्ली गावात बेकायदेशीर RMC cement mixing plant चालवला जात असून ग्रामपंचायतची परवानगी देण्यात आली नसली तरी हा प्लांट सुरू आहे. गावात सुरू असलेले प्रकल्प हे अनधिकृत असल्याची माहिती ग्रामपंचायतनं दिली आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा प्रदूषण विभागाकडून देखील कोणतीही परवानगी या प्रकल्पाला दिली गेली नाही. मुळातच गावात RMC plant सुरू आहे, गावातील सरपंचांना माहितीच नसल्याचं सांगण्यात येत असून यावर प्रशासन आता नेमकी काय भूमिका घेणार याकडे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे.
इथे काय ठरलं आपल्या ग्रामसभेला, आपण पाहणी करूया, नंतरचं नंतर बघूया. ठरला होतं की नाही ते तुमचा विषय ग्रामस्थांचा, त्याप्रमाणे आपण बघायला गेलो, सर्व
मी हो.
गेलो. तेवढ्यापर्यंत ते आपल्याकडे मला भेट दिले, त्यापासनं आज सर आपल्याकडे आलेले नाही, त्यांचा विषय माझ्याकडे आला नाही.
त्याच्यानंतर आपला ग्राम आम्ही कोणाकडे, आमचे मायबाप कोण? तुम्ही प्रथम नागरिक गावचे तुम्ही, मूलभूत आमची सुविधा कोण?
मग मी
ग्रामपंचायत. मी कोणाकडे जाणार?
मग तुम्हाला मी भेट देतोच आहे ना,
मी ग्रामपंचायत.
हां, KS पवारचा नाही म्हणून सांगितलं.
असं काही सांगितलेलं नाही.
स्वतःचा आहे म्हणून सांगितलं.
हो.
जय महाराष्ट्र. मी जयेंद्र कोठारकर, धाऊलोली गावामध्ये आहे. धाऊलोली गावामध्ये जो साखरेनाटे जेटीसाठी जो प्लॅन्ट चालू आहे तो KS Pawar company, आपण बघू शकतात, हे त्यांचा प्लॅन्ट चालू आहे. त्या प्लॅन्टला आम्ही ग्रामसभामध्ये विरोध केलेला होता तो 6/2/2025 रोजी. हे एवढा मोठा प्लॅन्ट आहे, याला कुठलीही परवानगी नाही, ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी नाही. मूळ मालक एक आहे, त्याचं मुखत्यार दुसऱ्याने घेतला आहे, चालवतो तिसरा. प्रदूषण नियामक मंडळ त्याची कोणतीही त्याला परवानगी नाही. आपण बघू शकता, परवाच मी तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्या ठिकाणी डंपर पलटी झालेला होता, तोच रॉ मटेरियल घेऊन इथे येत होता, सिमेंट, जेकेचं सिमेंट या कंपनीमध्ये. ही कंपनी चालू आहे, याच्यावरती शासनाचा कोणताही अंकुश राहिलेला नाही आहे. ग्रामपंचायतीपासून ते सगळ्या रत्नागिरी जिल्ह्याचे जे जे अधिकारी आहेत याच्यामध्ये सगळ्यांचे हात बरबटलेले आहेत. प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी एवढीच मी या व्हिडिओमार्फत विनंती करतो.